हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी तुमच्यासोबत haritalika pujan आणि त्याची थोडीशी कथा शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी थोडीशी वाळू घेतलेली आहे. वाळू स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर दोन पंत्या घेतल्या आहेत. त्यानंतर जे काही साहित्य लागतं पूजेला ते सगळं घेतलं. इथं पार्वतीची मूर्ती आहे, अगरबत्ती, पांढरी लाल फुले, हळदी कुंकू, त्यानंतर जे काही खारीक खोबरं वगैरे लागतात ते सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर मी जी फळांची फुलांची पत्री लागते ती पत्री घेतलेली आहे. आगाडा घेतला आहे, कणीस घेतलेला आहे, फळं घेतलीत नैवेद्याला आणि साखर आणि शेंगदाणे घेतलेत गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी, वस्त्र बनवले, दुर्वा घेतलेत. असे जे काही साहित्य लागतं, जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते सगळं साहित्य मी एकत्र करून घेतले आणि आता इथे मी पूजेची मांडणी करते. तर ज्या ठिकाणी मला पूजा मांडायची त्या ठिकाणी मी आधी स्वच्छ ती फरशी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्या अगोदर मी माझ्या देवघरातली जी पूजा आहे नित्यनियमाची रोजची पूजा, ती पूजा आटपून घेतली आणि त्यानंतर मी छान असा साज शृंगार करून स्वतः त्यानंतर मी ही पूजा केली. कारण सवाशिनी किंवा ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत त्या ही पूजा करतात, त्याचबरोबर विधवा पण ही पूजा करू शकतात किंवा ज्या काही कुमारिका मुली आहेत त्यासुद्धा ही पूजा करू शकतात. ह्या का पूजा करायची यांनी हे मी पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर इथे मी पूजेची मांडणी करून घेतली. त्यानंतर इथे पाट ठेवलेला आहे पूजेसाठी. आणि हो, हा पाट काळा नाही आहे तर चॉकलेटी कलरचा पाट आहे, कारण काळं कलर या पूजेमध्ये वापरायचं नसतं, म्हणून मी लाल कलरची साडी घातली आहे. तुम्ही काळी रंग सोडून दुसऱ्या कुठल्याही कलरची साडी घालू शकता, अलंकार प्रदान करू शकता, कारण हा सुवासिनीचा ते नवऱ्यासाठीचा उपवास असतो किंवा पूजा असते. तर इथे मी वाळूची पिंड करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता नंदी पिंड म्हटल्यानंतर, महादेव म्हटल्यानंतर तिथे नंदी हा हवाच, म्हणून मी नंदी बनवला आहे. त्यानंतर पार्वतीची माझ्याकडे मूर्ती आहे आणि मी इथे त्याची सखी म्हणजे सख्यांबरोबर पार्वतीने ही पूजा केली होती, म्हणून मी एक सखी बनवली आहे वाळूचीच. आणि त्यानंतर आता मी पूजेला सुरुवात केली आहे. पहिलं मी दीप प्रज्वलन केलं आणि दिव्याची पूजा करून घेतली, त्याला हळद कुंकू वाहिले, अक्षता फूल वाहिली आणि त्यानंतर इथे जी मी खारीक खोबरं वगैरे घेतलं होतं ते खाऊच्या पानावर ठेवून घेतलं. आणि प्रथम आपण गणपतीची पूजा करतो, तर गणपतीसाठी इथे मी सुपारीचा वापर केलेला आहे. तर त्या गणपतीला जल अर्पण करून त्यानंतर हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून, वस्त्र वाहून, त्यानंतर दुर्वा वाहिली आणि फुले वाहून त्याची पूजा केली. त्यानंतर मी साखर आणि शेंगदाण्याचा गणपतीला नैवेद्य दाखवला. गणपतीची पूजा करून झाल्यानंतर, कारण कुठल्याही पूजेच्या आधी आपण विघ्नहर्त्याची पूजा करतो, ती पूजा करून झाल्यानंतर मी शिवलिंगाची पूजा करून घेतली. पहिलं मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक केला. त्यानंतर माझ्याकडे जो भस्म होता तो मी भस्म लावला. आता वाळूच्या शिवलिंगाला काही भस्म लागू शकत नाही, म्हणून मी थोडासा असा भस्म लावला त्या शिवलिंगावर.
आणि त्यानंतर माझ्याकडे जी काय फळं आणि फुलांची पत्री होत्या त्या सगळ्या पत्री मी ह्या शिवलिंगावर अर्पण केल्या. पण त्याआधी मी जी माता पार्वती होती, माता पार्वतीची जी मूर्ती होती तिला हळद कुंकू वाहिलं, नंदीला हळद कुंकू वाहिलं, तिच्या सखीला हळद कुंकू वाहिलं, अक्षता वाहिल्या आणि फूल अर्पण केलं. जी वस्त्र होती ती वस्त्रसुद्धा अर्पण केली. आणि आघाड्याचं फूल, आघाड्याची पत्री म्हणजे जी काय आघाडा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, जी काही माझ्याकडे फुलं होती ती मी सगळी फुलं शिवलिंगावर अर्पण केली. त्यानंतर लाल कलरची फुलं होती ती माता पार्वतीला आणि पांढऱ्या कलरची जी काही फुलं होती ती सगळी शिवलिंगावर अर्पण केली. त्यानंतर ज्या काही पत्री होत्या, आंब्याची पत्री होती, लिंबू होतं, डाळिंब होतं, सीताफळ होतं, अशा 5 पत्री होत्या, त्या मी सगळ्या पत्री इथं शिवलिंगावर अर्पण केल्या. त्यानंतर बेल होता माझ्याकडे, 5-6 पानं होती बेलाची, ती सगळी पानं मी शिवलिंगावर अर्पण केली. कणीस दाखवलं. त्यानंतर माझ्याकडे मला मिळालं होतं धोत्र्याचं फळ, ते सुद्धा मी ह्या पूजेमध्ये अर्पण केलं. धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल शिवलिंगाच्या म्हणजे ह्या शिव महादेवाच्या पूजेमध्ये अर्पण करावं, ते चांगलं असतं. आणि माझ्याकडे गोकर्णाचं सुद्धा फूल होतं, ते सुद्धा मी अर्पण केलं. गोकर्णाचं फूल तुम्ही कुठल्याही पूजेमध्ये वापरू शकता, ते चांगलं असतं, शुभ असतं. त्यानंतर माझ्याकडे 2 फळं होती, ती फळांचा मी ह्याला नैवेद्य दाखवला, कारण जी काही फळं असतील 5 फळांचा नैवेद्य दाखवायचा असतो, पण माझ्याकडे 2 फळं होते ती मी नैवेद्य दाखवला. हा जो उपवास आहे तो तुम्हाला 24 तास उपवास करायचा आहे आणि यामध्ये फक्त तुम्ही फलाहार करू शकता, खिचडी वगैरे खायची नाही. तर अशा पद्धतीने ही मला जशी जमते तशी मी सागरसंगीत अशी पूजा मांडणी केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. एन्जॉय.